जय जय रघुवीर समर्थ नमस्कार प्रेमळ भक्तांनो आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जर आई वडिलांनी या तीन चुका केल्या नाहीत तर त्यांच्या मुली कधीच बिघडणार नाहीत मित्रांनो आज मी तुम्हाला एक अतिशय महत्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे आजची गोष्ट अशी आहे जर आई वडिलांनी मित्रांनो त्या तीन चुका कोणत्या आहेत हे आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा तसज ती घंटी देखील वाजवायला विसरू नका जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंस नोटिफिकेशन तुमच्या लवकरात लवकर पोहोचेल तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि मित्रांनो हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा जेणेकरून तुमच्याबरोबरच इतर आईवडिलांना सुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आपल्या मुलीने आपले, आपले नाव उज्ज्वल करावे आपल्या कुणाचे नाव उंच करावे अशी प्रत्येक आई वडिलांची कारण मुलीचा बाप होणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे ही खूप अभिमानाची बाब आहे मित्रांनो कन्यादान करणे हे जगातील सर्वात मोठे परोपकार आहे या संपूर्ण जगात मुलींचे मोठे योगदान आहे कारण मुलगी नसती तर हे सारे जग अस्तित्वात आले नसते तर मित्रांनो मुलीचे चारित्र्य उज्ज्वल कसे करायचे प्रत्येक आईवडिलांनी याकडे लक्ष देणे आवश्यक आहे मित्रांनो मुलगी तिच्या आईवडिलांचा आणि कुटुंबाचा अभिमान असते जेव्हा तिचे चारित्र्य व्यवस्थित आणि स्वच्छ असेल तरच ती तिच्या आईवडिलांची तिच्या कुळाची तिच्या कुटुंबाची आणि गावाची प्रतिष्ठा मिळू शकते मुलीच्या चुकीच्या आचरणाने तिने तिचे चारित्र्य कलंकित केले तर ती मुलगी तिच्या कुळाला आणि तिच्या कुटुंबाला कलंकित करते मित्रांनो एक मुलगी बिघडल्याने दोन कुटुंबांना शर्मेने मान खाली घालावी लागते पहिले तिचे आई वडील वडिलांचे कुटुंब आणि दुसरे म्हणजे तिचे घर सासू सासरे यांचे नाव आदर हे दोन्ही मातीत मिसळतात मुलीचे चारित्र्य चांगले बनवणे हे सर्व तिच्या आई वडिलांवर अवलंबून असते आई वडील आपल्या मुलींना चांगले संस्कार कसे देतात यावर अवलंबून असते तर मित्रांनो या बाबतीत आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे आणि या गोष्टीमुळे तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील मित्रांनो एक कथा आहे कलिंगपूर गावात एक छोटस गाव होत आणि त्याच नगरात बासुदत्त नावाचा एक ब्रह्मांड राहत होता त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती जिचे नाव सुदैवा होते सुदैवा अतिशय चंचल मनाची होती ती दिसायला खूप सुंदर होती सुदैवा तिच्या आईवडिलांची खूप लाडकी होती वडील बासुदत्त यांना त्यांच्या मुलीला स्वतः पासून वेगळे करायचे नव्हते कारण ते त्यांच्या मुलीशी खूप संलग्न होते तिच्यावर त्यांचे खूप प्रेम होते त्यांनी तिचे इतके लाड केले की त्यांनी आपल्या मुलीची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आणि याच प्रेमाने त्याच्या मुलीला बिघडवले उद्धट स्वभावाची बनवले मित्रांनो असे म्हणतात की खूप स्वातंत्र्य मुलांना मुक्त करते आणि त्यांना बिघडवते पण मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करू नका प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांवर प्रेम केलेच पाहिजे त्यांचे वेळोवेळी लाड केलेच पाहिजेत आणि त्यांना चांगले कपडे देखील दिले पाहिजेत परंतु वेळ आल्यावर त्यांना वेळोवेळी फटकारणे देखील खूप आवश्यक आहे त्याने सुसंस्कृत असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे मित्रांनो कुणाचा मुलगा किंवा मुलगी हा दुष्ट स्वभावाचा असेल तर त्यामुळे त्याला आयुष्यभर त्याचा नक्कीच त्रास होतो आणि त्याच्या मूर्खपणामुळे त्याच्या पालकांनाही त्रास होतो वेळ आली तर गर्भपात होणे देखील ठीक आहे मृत मुलाला जन्म देणे देखील हे योग्य आहे स्त्रीला मूल न होणे देखील हे ठीक आहे पण श्रीमंत आणि समृद्ध असूनही जर मुलगी असंस्कृत असणे हे योग्य नाही मित्रांनो इथे बासुताची मुलगी प्रेमात वाढली गेली आणि ती लग्नासाठी पात्र झाली येथे बासुदत्ताने एक गोष्ट विचार केला की मी माझ्या मुलीचे लग्न त्याच माणसाशी करीन जो माझा घर जावाई म्हणून राहणार असेल असा विचार करून बासुदत्त ब्राह्मणाने आपल्या मुलीचे लग्न उच्च कुळात केले नाही एके दिवशी बासुदत्ताच्या दारात एक भिकारी ब्राह्मण आला तो खूप शिकलेला आणि वेदांमध्ये पारंगत होता तो खूप शिकलेला होता बासुत्ताला तो भिकारी खूप आवडला त्याने त्याचे नाव आणि त्याला कोळ विचारून त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या गोत्री लावले आणि त्यांनी अशी आठ मांडली कि लग्नानंतर तुला आमच्या मुलीला घेऊन इथच राहावं लागेल त्याने बासुत्ता होकार दिला आणि अशा प्रकारे त्यांचे लग्न झाले आता सुदैवाशी लग्न करून तिचा नवरा सुदेवाच्या वडिलांच्या घरी राहू लागला सुदेवाचे वडील बासुदत्त हे ब्राह्मण होते ते शहरातील एक अतिशय श्रीमंत माणूस होते वडील खूप श्रीमंत आहेत असा विचार करून सुदेवा उद्धट स्वभावाची झाली होती ती रोज नवऱ्याचा अपमान करत असे नवऱ्याला उलट उत्तर करण्याची कोणती संधी सुदैवा सोडत नसे तो ब्राह्मण सुदैवाचा नवरा खूप विद्वान होता तो खूप हुशार आणि चांगला समंजस माणूस होता पत्नीला तो कधीच काही बोलत नव्हता सुदैवाने कधीही पतीची सेवा केली नाही उलट ती नेहमीच पतीशी उद्धट बोलायची कारण वडिलांच्या इथे राहिल्यामुळे ती बिनधास्त होती सुदैवा मोकळ्या स्त्री सारखी गावभर फिरत असे तिच्या नवऱ्याने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला तरी पण ती तिच्या नवऱ्याला प्रत्येक गोष्टीवर एकच टोमणा मारायची माझ्या वडिलांच्या घरी राहून तुमचा उदरनिर्वाह चालत आहे तुम्हाला इतकी फालतू बोलण्याची गरज नाही स्वतःमध्ये पोट भरण्याची ताकद नाही मी जसे वागते तसेच मला वागू दे ती रोज अशाच प्रकारे वागायची सुदेवाच्या पतीने तिच्या वडिलांकडे कधीही तक्रार केली नाही की तुमची मुलगी रोज मला टोमणे मारते ती मला अशा गोष्टी सांगते ती माझे अजिबात ऐकत नाही बासुदत्ताला आपल्या मुलीची सवय चांगलीच माहीत होती परंतु बासुदत्ताने तिच्या उणिवा मुलीला समजावून सांगण्याचा सा कधीच प्रयत्न केला नाही आता मी काय समजावो समजावण्याचं वय होतं तेफा तिने कधी समजून घेतले नाही मग आता ती माझं काय ऐकणार आहे बासुदत्ताच्या मुलीमध्ये सर्व वाईट गुण होते बायको असण्याचे काही चिन्ह तिच्या दिसत नव्हते मित्रांनो पत्नीचे रोजचे टोमणे ऐकून सुदैवाचा नवरा अस्वस्थ झाला होता आणि एके दिवशी तो तिला न सांगताच घरातून निघून गेला आपल्या जावयाच्या जाण्याने बासुदत्ताला फार वाईट वाटले बासुदत्त विचार करू लागले कि की माझ्या मुलीच्या वाईट वागणुकीमुळेच माझा जावई तिला सोडून गेला आहे माझ्या मुलीने फार मोठे पाप केले आहे आहे म्हणूनच आणि धार्मिक जावयाने तिला सोडले माझी मुलगी कुळाचा नाश करणारे आहे जावई गेल्यानंतर बासुदत्ताने आपल्या मुलीलाही घरातून हाकलून दिले ते म्हणू लागले कुलटा कुटुंबावर डाग लावणारे तो पण निघून जा आजपासून माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमची बंद आहेत पुन्हा कधी इकडे बघू नकोस तुझ माझ नात संपलं आहे हे समजून घे तुझा नवरा राहतो आपल्या मुलीलाही घराबाहेर काढले आता काय झाले मित्रांनो सुदैवाने तिच्या वडिलांचे घर सोडले होते आता पती आणि वडिलांच्या त्यागामुळे ती जिथे जिथे गेली तिथले तिथले लोक तिच्याबद्दल वाईट बोलून तोंड फिरू लागले अनेक दिवस अशीच भुकेने भटकत राहिली आता सुदैवाला हे ठाऊक होते तिने कधी तिच्या पतीचा आदर केला नाही आणि त्यांच्या त्यागामुळे माझी ही अवस्था झाली आहे मित्रांनो अनेक दिवसांच्या भटकंतीनंतर तिने गुजरात मधील एक तीर्थ गाठले तिला अनेक दिवसांपासून भूक लागली होती त्यामुळे तिला नीट चालता येत नव्हते पोटातील भूक भागवण्यासाठी पोटातील आग शमवण्यासाठी सुदैवाने कपडा घेतला आणि भिक्षा मागू लागली ती ज्यांच्याकडे जाते ते लोक तिला शिव्या देतात आणि तिथून पळवून लावतात तिची अवस्था पाहून सगळेजण हसू लागले लोक तिला पापी मानायचे आणि त्यामुळेच ते तिला भिक्षाही देत नव्हते अत्यंत भुकेने व्याकुळ झाल्याने ती खूप अशक्त आणि बारीक झाली होती तिला अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रासले होते अंग पूर्णपणे सुकले होते एके दिवशी ती त्याच नगरात वेड्यासारखी भटकत होती आणि भटकत ती एका सुंदर कुंपणापाशी आली तिने पाहिले की तिथे एक अतिशय सुंदर धर्मशाळा आहे जिथे वैद्यांचे मंत्रोच्चार होत होते ब्राह्मण बसले होते म्हणून तिने त्याच दारात जाऊन भिक्षा मागितली त्या घराच्या मालकाने पाहिले की एक रोष स्त्री भिक्षा मागण्यासाठी आली आहे म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणू लागला हे भाग्यवान दाराकडे बघ तिथे एक दुःखी स्त्री उभी आहे ती अनेक दिवसांपासून भुकेली आणि तहानलेली दिसते तिला आदराने आत आण आणि तिला खाऊ घाल मित्रांनो ते घर इतर कोणाचे नव्हते त्या घराचा मालक दुसरा कोणी नव्हता ते घर सुदैवाच्या पतीचे घर होते आणि तो सुदैवाचा नवरा होता जो आपल्या बायकोला सोडून इथे आला होता आणि इथे आल्यानंतर त्याने दुसरे लग्न केले आणि योगायोगाने सुदैवा तिच्या आज नवऱ्याच्या दारात पोहोचली होती तिच्या पतीनेही तिला पाहताच ओळखले की ती त्याची पत्नी आहे त्याने त्याच्या दुसऱ्या पत्नीला तिला अन्न खाऊ घालण्यास सांगितले त्या ब्राह्मणाची दुसरी पत्नी अतिशय सुंदर सभ्य आणि सुसंस्कृत होती ती धार्मिक आणि पतीशी एकनिष्ठ होती दारात एक दुःखी स्त्री पाहून तिलाही करुणेने भरून आले डोळ्यात पाणी आले आणि तिने आदराने तिला आपल्या घरी बोलावले तिला आत बसवले आणि प्रेमाने खाऊ घातले पतीला ओळखले होते आपल्या पतीकडे पाहिले आणि तिचा चेहरा शर्मेने चुकला गेला तेव्हा त्याच्या दुसऱ्या पत्नीने विचारले हे स्वामी हे स्त्री कोण आहे तुम्हाला पाहिल्यावर ती मान खाली का करत आहे तेव्हा तिचा नवरा म्हणाला हे देवी ही कृष स्त्री दुसरी कोणी नसून माझी प्रिय वल्लभा आहे मला ती खूप आवडायची पण काही खास कारणामुळे मी तिला सोडून निघून गेलो तुम्ही तिची विशेष काळजी घ्या तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या ज्या नवऱ्याशी सुदैवा कधीच नीट बोलली नाही त्या नवऱ्याने आज तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले होते आणि खूप आदरा केले होते पतीचे स्वागत पाहून सुदैवा लाजेने नतमस्तक झाली तिने केलेले आठवून तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले तिचे वाईट आणि पतीची दुसऱ्या पत्नीच्या हातून सेवा पाहून ती लाजेने भारावून गेली आता सुदैवा पश्चातापाच्या आगी चढू लागली ती विचार करू लागली कि मी किती पापी आहे मी माझ्या पतीशी नीट बोलले नाही माझा धार्मिक पती खूप चांगला आहे या सर्व गोष्टींचा विचार करून तिचे हृदय तुटले आणि तिचा आत्मा शरीर सोडून निघून गेला सुदैवाच्या पतीने तिचे अंतिम संस्कार केले मित्रांनो सुदैवाचे दुःख इथे संपले नाही तिच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा यमराजापर्यंत पोहोचला तेव्हा तिचे हे वाईट कृत्य पाहून यमराज सुद्धा खूप झाले यमराजांनी आपल्या तिलाज तिला अंगरावर टाकण्यास सांगितले त्याचप्रमाणे तिने एक एक करून वेगवेगळे नरक अनुभवले सुदैवाने पतीची फसवणूक केली होती त्यामुळे यमराजाने एक लोखंडी पुरुष गरम करून त्याला तिच्या छातीवर झोपवले त्यानंतर तिला रक्त आणि भरलेल्या नद्यांमध्ये फेकण्यात आले त्यानंतर तिला किटकांनी भरलेल्या तलावात फेकून दिले त्यानंतर यमदूतांनी तिला करवतीने कापले त्यानंतर निरनिराळ्या जन्मात जन्म घेऊन तिला खूप त्रास सहन करावा लागला प्रथम तिचा जन्म सापाच्या योनीत झाला मग ती कुत्रा झाली मग कोंबडा झाली आणि यानंतर ती मांजर झाली आणि जेव्हा तिच्याकडे फक्त काही पापे शिल्लक राहिली तेव्हा तिला कुत्री बनवण्यात आले मित्रांनो अशा प्रकारे यमराजांनी तिला तिच्या पापाची शिक्षा दिली मित्रांनो आजच्या कथेचा तात्पर्य असा आहे की आई वडिलांची कर्तव्य आहे की मुलांना चांगले संस्कार देणे मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊन संस्कारी केलं पाहिजे आपल्या मुलांना सर्व चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत मित्रांनो तुम्ही या तीन चुका कधीच करू नका प्रथम आपल्या मुलीला शिक्षण आणि संस्कारापासून वंचित ठेवू नका आणि हे काम आईवडिलांनी लहानपणापासून सुरू करावे तरच त्या चांगल्या मुली बनू शकतील दुसरे म्हणजे आपल्या मुलाच्या छोट्याशा चुकीकडेही कधीच दुर्लक्ष करू नका चूक झाली असेल तर त्यांना लगेच समजावून सांगा आणि ताबडतोब थांबवा जेणेकरून त्यांनी लक्षात ठेवावे की हे चुकीचे आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या छोट्याशा चुकीकडेही कधीच दुर्लक्ष करू नका चूक झाली असेल तर लगेच समजावून सांगा आणि ती चूक ताबडतोब थांबवायला सांगा जेणेकरून त्यांनी लक्षात ठेवावे की हे चुकीचं आहे पण एवढेही लाड करू नयेत कि त्यामुळे त्यांची मुले आळशी बनून जातील आणि महत्वाचं म्हणजे मुला मुलींना कर्तव्य आहे आणि तिसरी गोष्ट फार सुंदर आहे लग्नानंतर मुलीला आणि मुलीच्या नवऱ्याला घरजावाई म्हणून ठेवू नका त्यामुळे नात्या ना त्या दुरावा निर्माण होतो तर प्रेमळ भक्तांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा जय जय रघुवीर समर्थ